आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचे निधन. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचे प्रयागराज येथे कुंभमेळाव्यात आज सकाळी नऊच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. दोन दिवसापूर्वी ते मित्रासमवेत प्रयागराजला गेले होते. नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडल्यानंतर थंडीमुळे त्यांचे रक्त गोठले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला आणि त्यामध्येच त्यांचे निधन झाले. त्यांचा मृतदेह विमानाने सोलापूरला आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ते एकोणसाठ वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हा मुलगा, दोन मुली तसेच पत्नी असा परिवार आहे. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचे ते चुलते होते. या दुःखद घटनेमुळे आमदार होण्याचे त्यांचे स्वप्न अधुरेच राहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते शहर उत्तर मतदारसंघातून भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडून पराभूत झाले होते. त्यांच्या निधना निधनाबद्दल सोलापूर शहरातून मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त होतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.